नमस्कार मंडळी, मॉम्स रेसिपी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गौरी लक्ष्मी स्पेशल बेसनचे लाडू पाहणार आहोत. तर बऱ्याच वेळा काय होतं, बेसनचे लाडू करते वेळेस आपण तूप जरा जरा करत इतकं जास्त घालतो की बेसन लाडू बनवल्यानंतर थोड्या वेळाने वितळून जातात किंवा टाळूला तरी चिटकतात. तर हेच परफेक्ट मेजरमेंटने किंवा टाळूला चिटकू नये आणि लाडू वितळू नये यासाठी काही टिप्स मी तर सांगितलेले आहेत आणि परफेक्ट असं मेजरमेंटसुद्धा सांगितलेलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बेसन पीठ एक टिफिनचा डब्बा घेतला आहे आणि त्याच डब्याने मी साखर, पिठी साखरसुद्धा घेतली आहे. दोन्ही मी चाळणीच्या साहाय्याने चाळून घेतले आहे आणि नंतर बेसन जेवढं आहे त्याचा चौथा भाग मी तूप घेतलेला आहे. तुम्ही जर 1 किलो बेसन घेत असाल तर पाव किलो तूप घ्या किंवा त्याच्यावर नंतर 2 ते 3 चमचे तूप वाढवलं तरी चालेल, पण जास्त वाढवू नका. नंतर तूप जे आहे ते मी कढईमध्ये टाकलेलं आहे आणि त्यामध्ये बेसन टाकले. पीठ कधीही बेसनचं चाळूनच घ्या, म्हणजे त्याच्यामध्ये काही डाळ वगैरे किंवा कचरा असेल तर तो बाजूला निघून जाईल. आणि आता मस्तपैकी बेसन छान असं भाजून घ्यायचं. सुरुवातीला आपणाला पीठ थोडंसं जड वाटेल हलवायला, कारण तूप त्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाले नसतं. नंतर हळूहळू जर आपण हलवत गेलो तर आपोआपच पीठ सैलसर होत जातं. तर तुम्ही इथं बघू शकता, ह्याच अशाच प्रकारे बेसन तुम्हाला भाजून घ्यायचं आहे. जास्त तूप घालायची गरज नाही. जर जास्त तूप घातलं तर नंतर पीठ तर व्यवस्थित आपणाला भाजता येईल, पण नंतर आपण साखर ॲड करून लाडू बनवल्यानंतर थोड्या वेळाने ते लाडू राहणारच नाहीत, वितळून त्याचं पीठ किंवा असं सारण झाल्यासारखं तयार होईल. त्याच्यासाठी आपल्याला याच मेजरमेंटने आणि अशाच प्रकारे पीठ भाजून घ्यायचं आहे. जसं जसं भाजत जाईल तसं तसं पीठ सैलसर होत जातं आणि अशा प्रकारे पीठ आपलं भाजत आलेलं आहे. मस्तपैकी त्या पिठाला जाडी अशी पडल्यासारखी दिसत असेल किंवा कढईला पीठ सोडून देत असेल तर समजून जायचं की आपलं पीठ छान असं भाजलं आहे. आणि भाजत आलं की आपल्याला थोडासा छान असा खमंग सुगंधसुद्धा पिठाचा येतो. तर छान प्रकारे असं पीठ आपलं भाजलेलं आहे. आता याच प्रोसिजरमध्ये आपल्याला केसरचं दूध घालायचं आहे, म्हणजे कलर छान यावा लाडूला, असं येल्लो पिवळं पिवसळ असा नैसर्गिक कलर येण्यासाठी आपण इथं केसरचं दूध ॲड करत आहोत. छान असं बेसन आपलं भाजत आलेलं आहे. आता आपण त्याच्यानंतर थंड करण्यासाठी ताटामध्ये याला काढून घेऊया. तर पीठ छान असं सैलसर भाजलेलं आहे. अशाच प्रकारे तुम्ही पीठ भाजून घ्या. तूप जर म्हणजे पिठामध्ये एकदम तुपामध्ये जर पीठ असं शिजवत असेल की असं रटरट तूप जास्त तुम्ही टाकून जर त्याला शिजवलं तर नंतर तुमचे लाडू तर बनतील, तर थोड्या वेळानं ते वितळून जातील किंवा असं त्याचं लाडू लाडू राहणारच नाही, ते वितळून जातील. तर अशाच प्रकारे तुम्ही तूप ॲड करा आणि अशाच प्रकारे पीठ भाजून घ्या. आता ताटामध्ये काढून घेतले, थोड्या वेळाने एक अर्धा एक तास आपल्याला थंड व्हायला, तर तुम्ही बघू शकता थंड झाल्यानंतर तूप पूर्ण वितळले आणि अशा प्रकारे त्याचं झालेलं आहे. तर तूप जास्त ॲड केलं असतं तर आपले लाडू पूर्ण वितळून गेले असते. तर अशाच प्रकारे तूप घालायचं आणि बरोबर पिठी साखर त्याच्यामध्ये ॲड करायची. आणि जर तुम्हाला कमी गोड आवडत असेल तर तुम्ही थोडीशी साखर वाचून ठेवू शकता. तर आता सुरुवातीला आपल्याला कोरडं कोरडं वाटतं, पण जसं जसं त्याला पिठामध्ये आणि साखर पीठ मिक्स मग करत जाऊ तसं तसं आपोआपच ओलसरपणा येत राहतो आणि लाडू आपले छान असे तयार होतात. पूर्ण गाठी वगैरे फोडून घ्यायच्या आणि पीठ पीठ, डाळीचं पीठ भाजलेली भाजणी आणि साखर, पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. जसं जसं मिक्स करत जाल तसं तसं त्याला आपोआपच ओलसरपणा येत राहतो. तर तुम्ही अजिबात घाबरू नका. सुरुवातीला कोरडं दिसत असेल तर हाताने जेवढं तुम्ही मसाज त्याचं करून छान असं पीठ सैल कराल तेवढं त्याला ओलसरपणा जास्त येऊन जाईल. आता अशा पीठ छान असं सैल झालं, एकही गाठ राहिली नाही. थोडं थोडं पीठ घेऊन तुम्ही आता लाडू बनवू शकता. छान असे लाडू आता ह्याचे बनवून घेऊया. तुम्हाला जेवढ्या आकाराचे जेवढ्या बनवून घ्या किंवा एखाद्या भरणीच्या टोपणाच्या साह्याने जर बनवायचं असेल त्याच्याने सुद्धा बनवू शकता किंवा छोटे छोटे बनवायचे असेल तर छोटे बनवा. मी तर मोठेच बनवले आहेत. खूप छान असे लाडू इथं तयार झाले आहेत. एकही गाठी झाली नाही. सलसर असं पीठ करून घ्यायचं आणि एक एक लाडू असं गोल असा बनवून घ्यायचा. जसं जसं तुम्ही लाडू बनवत जाल तसं तसं त्याला एकदम मऊ असं वरून चमकसुद्धा येऊन जाईल. छान असे लाडू आपले इथं तयार झाले, तुम्ही बघू शकता. आणि हातावर थोडंसं असं गोल करत राहायचं म्हणजे त्याला व्यवस्थित वरून गोल आणि प्लेन असं स्टेक्चर येईल. तर तुम्ही तर बघू शकता छान असे लाडू तयार झालेले आहेत आपले. तुम्ही सुद्धा याच प्रकारे लाडू बनवून घ्या आणि तुम्हाला खरंच ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि पुढच्या अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर येत राहा. खूप छान असे लाडू झाले तर अशाच सुबक प्रकारे न वितळणारे लाडू, टाळूला न चिटकणारे लाडू तुम्ही सुद्धा नक्की बनवून पहा. जर रेसिपी आवडली असेल तर या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा नक्की करा. ही रेसिपी तुम्ही जर बघून केली तर तुमची रेसिपी अजिबात चुकणार नाही. तर इथं तुम्ही पाहू शकता लाडू एकदम मऊसूत आणि छान असे तयार झाले. वरून आपण केसर आणि पिस्त्याच्या तुकड्याने डेकोरेशन करून घेऊया. तुम्हाला नाही करायचे तर असे सुद्धा ठेवू शकता. मऊसूत एकदम पेढ्यासारखे, खायला तर एकदम पेढ्यासारखे लागत होते. तर चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की.